संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल येथे राष्ट्रीय महामार्गावर एस टी डेपोच्या शेजारी असलेल्या शासकीय रोपवाटिकेच्या कमानीसमोर पाठीमागून स्प्लेंडर दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी मोपेडवर बसलेल्या दोन महिलांपैकी पाठीमागे बसलेल्या महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचा गंठण घेऊन पोबारा केला. राष्ट्रीय महामार्गावर कागल एस टी डेपोजवळ रात्री साडेनऊ वाजण्यासुमारास हा प्रकार घडला. याबाबत निर्मला इंद्रजित संकपाळ वय वर्ष छत्तीस यांनी कागल पोलिसात धाव घेतली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार निर्मला संकपाळ या आपली मैत्रीण संध्या शहा यांच्या काळ्या रंगाच्या दुचाकीवर मागे बसल्या होत्या. दरम्यान अंधाराचा फायदा घेत अज्ञात तरुणांनी संकपाळ यांच्या गळ्यातील दीड तोळे वजनाचे दीड लाख किमतीचे सोन्याच्या चेनमधील मनी मंगळसूत्र घेऊन अज्ञात चोरट्याने पलायन केले. त्यांनी तात्काळ कागल पोलीस ठाण्यात धाव घेतली. कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री तावरे हे पुढील तपास करीत आहेत.